राज्याचे नूतन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं राष्ट्रवादीच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव तर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे नूतन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत व राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं गोपनीयतेची शपथ घेऊन राज्यात महायुतीचं सरकार स्थापन केलं. सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं ज्यांनी राज्यात सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन नवा विक्रम केला असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देवगिरी या त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि किसन जाधव यांनी आणलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा व प्रसाद देऊन मनपूर्वक अभिनंदन केलं व त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अजित पवार यांनी सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानत आगामी काळात जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यासह शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित काम करा, मी आपल्या पाठीशी आहे, हवी ती ताकद देऊन सोलापूरच्या विकासाकरता सहकार्य करू असं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, दादा चौधरी, महेश निकंबे, रुपेश भोसले, अण्णा गायकवाड, अनिल बनसोडे, अलमेराज आबादीराजे, सोमनाथ शिंदे, माणिक कांबळे, लखन जाधव आदी उपस्थित होते.